नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांनी जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात लोहगाव वसमाने परिसरात भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. केळी, पपई, कापूस, ऊस, मका या पिकांचे कापणीला आले असताना प्रचंड नुकसान झाले. सोबत जिल्हा कृषी अधीक्षक सूरज जगताप, तहसीलदार संभाजी पाटील, कृषी अधिकारी देवेंद्र नागरे, बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, माजी सभापती जिजाबराव सोनवणे यासह मंडळ कृषी अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक आदी उपस्थित होते.
काल धुळे जिल्ह्यामध्ये अत्यंत धक्कादायक असं आमच्याकडे जवळपास पन्नास मिलीमीटरचा पाऊस झाला आणि अवघ्या तासाभरामध्ये होतं ते नव्हतं झालं. हजारो हेक्टर आमच्याकडे केळी, पपई, ऊस, कापूस, मका या सगळ्याच गोष्टींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे एक चिंतेचं आणि दुःखाचं वातावरण तयार झालं आहे. मी इथे बांधावर आलो आहे. आमचे सर्व शेतकरी बांधव यांच्याबरोबर आम्ही सगळी ब ही सगळी परिस्थिती बघितली. अर्थात त्यांचं दुःख एवढं मोठं आहे, शब्दामधून आपल्याला सांगता येणार नाही, परंतु मी त्यांना आश्वासित केलं आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोघे उपमुख्यमंत्री आणि पूर्ण मंत्रिमंडळ, महाराष्ट्र सरकार हे तुमच्या पाठीशी उभं आहे आणि या शिंदखेडा तालुक्यातील, धुळे जिल्ह्यातील संबंध जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या नुकसानाला जे काही कॉम्पन्सेशन महाराष्ट्र सरकार देईल त्याच्यामध्ये आवश्यक आपल्यालाही देणार. खरं तर आत्ता काल कालपर्यंत परिस्थिती चांगली होती, पण अवघ्या तासाभरामध्ये सगळं होतं ते उलट झालं आणि मग हातातला तोंडातला घास हा आज लोकांच्याकडनं निघून गेला. पपई जर तुम्ही बघितली तर रेडी पपई म्हणजे या पंधरवड्यामध्ये दिवाळीनंतर ही पपई बाजारात विकण्याची होती आणि चांगली किंमत या पपईला मिळणार होती. आता निसर्ग आपल्या हातात नाही आणि म्हणून ही सगळी जी परिस्थिती ओढवली आहे या परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांनी चिंता न करता महाराष्ट्र सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे, आम्ही त्यांच्याबरोबर आहेत आणि म्हणून चिंता करण्याची गरज नाही. जे शक्य होईल, जी ताकद लावता येईल ती ताकद लावण्यासाठी देवेंद्र भाऊ प्रयत्न करतात आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब हे आहेत तर त्यांच्या माध्यमातून मोठी मदत होईल असा अशा लोकांमध्ये मी त्यांना सांगितलं की देवेंद्र फडणवीस साहेब प्रयत्न करतात, नक्कीच त्याच्यामधनं मार्ग निघेल. सगळ्यांनी धीर धरला पाहिजे आणि या प्रसंगाला, या आपत्तीला सगळ्यांनी मिळून तोंड दिलं गेलं पाहिजे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.